हवामान विभागातर्फे गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. या अंदाजानुसार गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील गाव परिसरात रात्रभर ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे तालुक्याशी अनेक गावांचा संपर्क तुटलाय. आजपर्यंत परिसरातील नदी नाल्यांना एवढा पूर आला नव्हता, परंतु हवामान विभागानं जिल्ह्याला रेड अलर्ट दिले होते. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यात रात्रभर आलेल्या आणि संततधार सुरू असलेल्या ढगफुटी पावसामुळे तालुक्यातील नदी नाले ओसंडून वाहू लागलेत, ज्यामुळे अनेक गावांचा देवरी तालुक्याशी संपर्क तुटला. 8 दिवसांच्या रिपरिप पावसानंतर संपूर्ण तालुक्यात काल रात्री चांगला पाऊस पडला. भात पिकाला पावसाची अत्यंत आवश्यकता होती, परंतु या ढगफुटी पावसानं तालुक्यातील शेतात पाणी साचलं असून चिचगड, पालांदूर, ककोडी, परसोडी, शेडेपार रस्त्यावरील नाल्यावरून पाणी वाहत असल्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली आहे. तालुक्यातील चिचगड, पालांदूर, शेडेपार परिसरामध्ये रात्री ढगफुटी सदृश पाऊस पडल्यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. रात्रीच्या सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला असला तरी ढगफुटी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचले. परंतु परसोडीजवळील पुलाला पूर आल्यानं चिचगड अप्पर तालुक्याचा देवरी तालुक्याशी संपर्क तुटलाय. तर प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.